अखिल महाराष्ट्र नाट्य विद्या मंदिर समिती ही गेली त्र्याऐंशी वर्षे नाट्यक्षेत्रात कार्यरत आहे, आपल्या सर्वांना विदित आहे. दरवर्षी रंगभूमी दिन पाच नोव्हेंबर रोजी आम्ही रंगभूमीवर योगदान देणाऱ्या कसबी कलाकारांना आम्ही विष्णुदास भावे गौरव पदक प्रदान करत असतो. तर यंदा यावेळी यंदाचे दूर ज्यांचा आम्ही सत्कार करणार आहे, मा हे देणार आहे पुरस्कार, ते मराठी रंगभूमीवर चित्रपट, दूरदर्शन, नाट्यक्षेत्रातील ज्येष्ठ अभिनेत्री, नाट्य प्रशिक्षिका अशा अनेक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असलेल्या नीना कुलकर्णी यांना देत आहोत. हे जाहीर करीत असताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. हा अठ्ठावन्नावा पुरस्कार असेल.